कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा तालुक्यातील रोहा नगर परिषद हद्दीतील श्री हनुमान टेकडी परिसर सुशोभीकरण करण्याच्या कामाचा लोकार्पण सोहळा रविवारी पंचवीस मे रोजी मोठ्या थाटामाटामध्ये तसेच मोठ्या उत्साही वातावरणात भर पावसात रायगडचे खासदार सुनील तटकरे व महिला व बालविकास कॅबिनेट मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. रविवारी दिवसभर पावसाची संततधार सुरू होती, तरी देखील खासदार सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांनी रोहा शहर हद्दीतील विकासाला चालना देत विविध कामांचे लोकार्पण केले. खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
परंतु नयनरम्य वातावरणामध्ये, नैसर्गिक वातावरणामध्ये ज्यावेळेला आपण असतो त्याला प्रसन्न चित्त, आपली मनं आपोआपच उल्हासित त्या ठिकाणी होत असतात. असा हा सगळा परिसर आपल्या सर्वांना उत्साह वाढवणारा आहेच, निसर्गाचा आस्वाद कसं घ्यावं त्याचासुद्धा दाखवणारा आहेच, पण त्याचबरोबर माझं रोहा शहर कसं बदललं गेलेलं आहे त्या बदलत्या रोहा शहराची सुद्धा नजरेमध्ये साठवण करणारं एक उत्तम असं ठिकाण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.